आज आपण कच्च्या आंब्याची चटणी बनवणार आहोत. एक नंबर लागते. जर भाजीचं नसेल ना तर तुम्ही पोळीसोबत वगैरे भाकरीसोबत खाऊ शकता किंवा तोंडी लावण्यासाठी सुद्धा एकदम मस्त अशी चटणी आहे. फटाफट तयार होते अगदी दोन मिनटामध्ये. आणि आता तर मार्केटला मस्त असे कच्चे आंबे आहेतच, नक्की करून बघा. तर हिला तुम्ही मस्त अशी पोळीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता, एक नंबर लागते. चला मग बघूया कशी करायची. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे आंबा. अगदी झटपट होते, वेळेवर सुद्धा तुम्ही हिला करू शकता. आणि ते आंबा घेतलेला आहे. तर याच्यासाठी आपल्याला एकदम आंबट आंबा नको आहे, जसं की पेवंदी आंबा पाहिजे किंवा खोबरी आंबा, जो कमी आंबट असेल असा आंबा, कच्चा आंबा पाहिजे. तर याचे मी छिलके काढून घेतले, स्वच्छ धुवून घेतल्यानंतर नंतर त्याच्या चिऱ्या केल्या आणि आता ते टाकलं मिक्सरच्या पॉटमध्ये. तर तुम्ही खलबत्त्यातसुद्धा हे कुटू शकता, पण मिक्सरला पटकन असं होईल. नंतर त्यामध्ये आपल्या आवडीनुसार मिरच्या टाकल्या, दोन मिरच्या घेतलेल्या आहे मी इथे. नंतर सांबार टाकला भरपूर असा फ्रेश स्वच्छ धुतलेला. नंतर त्यामध्ये टाकायचा आहे अद्रकचे तुकडा, थोडंसंच टाकायचा, पिंच किसून टाकू शकता. नंतर हाफ टीस्पून जिरं मी इथे घेतलेलं आहे आणि नंतर टाकल्या लसणाच्या कळ्या, जास्त नाही टाकायच्या, तीन ते चार वगैरे तुम्ही टाकू शकता. चवीनुसार मीठ थोडंसं कमीच टाका, नंतर लागलं तर तुम्ही इथे टाकू शकता. नंतर थोडीशी साखर, म्हणजे थोडीशी म्हणजे आंबट असल्यामुळे थोडीशी जास्त टाकावं लागेल, दोन ते तीन चमचे मी इथे साखर टाकलेली होती. आणि मग याला छान असं ग्राइंड करायचं. तर तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता, वाटलं तर, नाही टाकलं तरी चालेल. तर असंही हे ग्राइंड झालेलं आहे, मी इथे पाणी वापरलेलं नाही. तर बघू शकता मस्त असं बारीक करून झालेलं आहे. आता याला चटपटीत अजून बनवण्यासाठी तुम्ही इथे तडका देऊ शकता आणि नाही दिला ना तडका तरीसुद्धा ही अशीही खूप छान लागते. तर इथे मी तेल थोडंसं गरम केलेलं आहे, त्यामध्ये टाकली मोहरी, नंतर यामध्ये कढीपत्ता टाकायचा, तर तो सुद्धा छान असा तडतडू दिला. नंतर थोडासा हिंग. तर अशा प्रकारे छान असं फोडणी तयार झालेली आहे, तडका तयार झालेला आहे, तो टाकायचा आता चटणीमध्ये आणि छान असं मिक्स करायचं. तर ही चटणी दोन ते तीन दिवस आरामात टिकते आणि जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी तुम्ही हिला वापरू शकता. फ्रीजमध्ये ठेवली तर अजून दोन ते तीन दिवस चांगली टिकते. तर जेव्हा आपल्याला जेवायचं आहे किंवा खायचे आहे त्याला पंधरा मिनटं आधी बाहेर काढून ठेवायचं फ्रीजच्या, नंतर खायचं. खूप छान लागते, यम्मी लागते, नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर. आणि नक्की करून बघा, खूप छान लागते ही चटणी. तर मस्त खा, स्वस्त राहा. बाय.